MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
समता परिषदेच्या वतीने राजर्षी शाहू महाराज जयंती साजरी. औसा प्रतिनिधी MB Maniyar. आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन सेवानिवृत्त तहसीलदार लिंबराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष कालिदास माळी, सामाजिक कार्यकर्ते राम कांबळे व राजू कसबे, महात्मा फुले समता परिषदेचे ज्येष्ठ मार्गदर्शक नारायणराव माळी, शिवशक्ती सामाजिक संघटनेच्या महिला आघाडीच्या मीनाक्षी डोंगरे आदी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. औसा शहरात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमासाठी महात्मा फुले समता परिषदेचे तालुका अध्यक्ष सुधाकर माळी, सौ मीनाबाई माळी, पप्पू कुरपे, सुभाष काळे, पत्रकार MB Maniyar, Baburao Kale, Navnath Bhosale, Atul Terkar, Amol Suryavanshi, Ganesh Otari, Vitthal Mali, Ganesh Telange, Balasaheb Yadav यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व प्रभावी सूत्रसंचालन किशन कोलते यांनी केले तर आभार सुधाकर माळी यांनी मानले.
शाहू महाराजांचा जो काळ होता त्यावेळी पण तुम्ही म्हणतात की बुवा चला त्या समाजाचा विरोध होता, ह्यांना असं अडचणी होत्या, त्यांना पाणी घेऊ देत नव्हते, ह्यांना शिवून घेत नव्हते, हे बरोबर आहे. परत महात्मा ज्योतिबा फुलेच्या काळात पण तसंच झालेलं, आंबेडकरांच्या काळात पण तसंच झालेलं. त्याच्या अगोदरचा विचार करता का तुम्ही, तर त्यावेळी सुद्धा जेव्हा ज्ञानेश्वर माऊली, जो आपण म्हणतो विष्णूचा अवतार आहे संत ज्ञानेश्वर माऊली, त्या काळी सुद्धा समाजाचा विरोध होताच. त्यांना वाळीत टाकण्यात आलं, त्यांना शिवून घेतलं नाही, त्यांना नदीवर आंघोळ करू दिली नाही, त्यांना भिक्षा सुद्धा कोणी दिली नाही. विरोध हा प्रत्येक काळात, प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक, मी तर म्हणते कालही होता, आजही आणि पुढेही राहणार. तर त्या त्या विरोधाला न झुगारता जो पुढे लढतो ना, जो रडला नडला तोच घडला असं मला म्हणायचं. कारण अडचणी आल्याशिवाय तुम्हाला चालायचं कळत नाही. तुम्हाला जर व्यवस्थित गालीचा असेल तर तुम्हाला कळणार नाही खाच खळगे कशा आहेत. तर विरोध जी होतात, विरोधातून प्रखर म्हणजे चांदण्या कधी चमकतात बघा, दिवसा दिवसा पण चांदण्या आकाशात आहेत, दिसतात का आपल्याला? नाही दिसत. ज्यावेळी अंधारी रात्र असते ना त्यावेळी चांदण्या स्वच्छ दिसतात. तर विरोध हा होऊ द्या, किती पण होऊ द्या, आणि त्याच्यातून आपल्याला मार्ग काढायची प्रेरणा भेटते, शक्ती भेटते. आज आपण ह्यांचं नाव उगाच घेत नाही, ह्यांना हे राजे होते, हे ह्यांचं आयुष्य अतिशय आनंदाने, सुखासमाधानाने अशा पुढं म्हणजे सगळ्या ऐश्वर्यामध्ये लोळून काढत होते, काढू शकलीच असते ना ते, पण त्यांनी का ही सुरुवात केली? कुणीतरी चांगलं म्हटलेलं आहे असं की कुछ ऐसा पड जा, कुछ कुछ ऐसा पड जा की कुछ कर जाए, या फिर ऐसा कर जा कोई लिख जाए तेरे बारे में.
असं म्हणजे काहीतरी असं किंवा ह्यांनी काहीतरी करून गेलेत की आज ह्यांची आपण जयंती साजरी करतो, पुण्यतिथी, हे जे थोर आपले संत महात्मे जे कार्यकर्ते होऊन गेलेत ह्यांच्यावर पण भरपूर आघात झालेले आहेत, भरपूर त्यांचा विरोध झालेला आहे. आणि विरोध मी तर म्हणते प्रत्येक क्षेत्रात होणार आहे, प्रत्येक समाजात, कुटुंबातून सुद्धा होतोच, नाही असं नाही. पण त्या विरोधाकडे जर लक्ष देत बसाल तुम्ही तर तुमचं दररोजचं सुद्धा जगणं मुश्किल होतंय. आणि मी त्यासाठीच म्हणते की चांदण्या ही अंधारातच का चमकताय, चंद्र पण अंधारातच का दिसतो आपल्याला, की काळा कुट्टा अंधार झाला पाहिजे तेव्हा तर कळतंय तुमच्यात काय खरी काय क्वालिटी आहे तुमच्यामध्ये. लाईट गेल्यावरच मेणबत्ती का दिसते आपल्याला, लाईट असताना का कोणी मेणबत्ती लावत नाही? तर मला असं म्हणायचं की जे झालंय त्याच्याबद्दल सांगू नका, जे करायचंय त्याच्याबद्दल. आता जे सरांनी सांगितलं आपल्याला की बाबा हा वारसा, ह्या आपल्या ह्या थोर पुरुषांचे जे विचार आहेत आपल्या मुलाबाळांना, नातवांना, ह्यांना सगळ्यापर्यंत पोहोचवणं आपलं काम आहे, हे आपलंच काम आहे, आपणच केलं पाहिजे. आणि मला असं म्हणायचंय की स्वतःमध्ये ती एक ताकद निर्माण करा, स्वतःमध्ये असं एक आपलं एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करा की कर खुद ही को कर बुलंद इतना की खुदा खुद आकर तुझे पूछे बता बंदे तेरी रजा क्या. असं मला म्हणायचंय की विरोध होताच, प्रत्येक काळात होणार आहे, प्रत्येक क्षेत्रात होणार आहे, विरोध होणारच आहे. आम्ही आता साधं तिथून इथपर्यंत आलो तरी कुठं जाते की का करते की का नाही की असतंय हो, कसं नसतंय, समाजाचं असतंय, परिवाराचं असतंय, शेजाऱ्या पाजाऱ्याचं असतंय, सगळ्याचं असतंय. पण याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही. आपलं जे ध्येय आहे, आपलं जे उद्देश आहे त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. मला असं म्हणायचं की सगळ्यांनी जे त्यांचे त्यांचे विचार मांडले की मला विचार मांडायला त्यांनी ठेवलेच नाहीये मला, म्हणून तर मी मागचा विचार नाही करत आहे, मी पुढचा आणि सध्याचा वर्तमानाकडे लक्ष देणारी बाई आहे मी आणि भविष्याकडे लक्ष देणारी आहे. कारण ह्यांनी जे केलं ह्यांच्याबद्दल सांगायला आपल्याला आयुष्य पण पुरणार नाही. त्यांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे की त्याच्याकडे माझ्याकडे शब्द नाही, शब्द अपुरे आहेत. जसं आता जिजाऊ काय कमी होतं त्यांना, अहो ती एक राजाची राणी होती, राईट ना, होती, आरामशीर जगू शकत होते. शिवराय पण त्यांचं आयुष्य ते आरामात, आनंदात आणि एकदम ऐश्वर्यात काढू शकत होते. पण त्यांच्यामध्ये एक विचार होता, एक प्रेरणा होती की नाही आपल्याला गुलामगिरीतून बाहेर निघायचं. गुलामगिरी म्हणजे मोठ्या बंगल्यामध्ये झाडू मारण्यापेक्षा आपल्या तुरट्याच्या झोपडीमध्ये आपण राज्य केलेलं कधी परवडतंय. छोटं का असेना पण स्वातंत्र्य, स्वातंत्र्य ही प्रत्येक जीवाला आवडणारी गोष्ट आहे. एखादा पक्षी जर आणून तुम्ही पिंजऱ्यात ठेवला तर कधीच आवडत नसतं त्याला, कधीच आवडत नसतं. तसं मनुष्य आहे, आपण माणूस आहे. आणि त्या काळामध्ये, ह्यांच्या काळामध्ये माणसाला माणूस म्हणून जगण्याचे जे अधिकार आहेत ते खरंच नव्हते. त्यांनी खूप यातना सहन करून, खूप विरोध सहन करून ही आज ह्या पदाला पोचलेत. ही साधी हस्ती नाही आहेत, यांच्याबद्दल बोलायला आपल्याकडे शब्द कमी आहेत. आणि मला असं वाटतंय की जो विकास जो होतो तो महिलांकडून सुरुवात होते असं मला वाटतंय. की चळवळ म्हणजे शिवरायांचं नाव घेण्या अगोदर जिजाऊचं घेतलं जातं.
बरोबर आहे. ज्ञानेश्वरांचं घेण्याच्या अगोदर मुक्ताईचं घेतलं जातंय. अगदी वाला कोळ्या सुद्धा जेव्हा त्यांना त्याच्या बायकोनी प्रेरणा दिली, त्यावेळी तिथं बायकोने प्रेरणा दिली की नाही, जेव्हा नारद त्यांना भेटले होते, नारद जंगलामध्ये ते एक मर्डर केला की एक खडा टाकत होता, असे 7 रांजण भरले, आपण पण ऐकलेलं आहे, पाहिलेलं नाहीये. तर मग त्यावेळी त्यांनी घरी येऊन विचारले आईला, वडिलांना, मुलांना, नाही म्हणे तुझं कर्तव्य आहे, तू पाप कर, पुण्य कर, काही कर, आम्हाला तर सांभाळावं लागतंय, बरोबर आहे. पण त्यावेळी जर म्हणजे आता तू अशा अवस्थेत परत आला होता, सांगा, केस दाढी वाढलेली, हातात कुऱ्हाड घेतलेली, डोळ्यात रक्त उतरलेलं, त्याची बायको जर भिवून नाही नाही ठीक आहे तुम्ही जी म्हणताय ती ओके असं म्हणली असती तर तो वाल्या कोळी वाल्मिकी झाला नसता. तिनं प्रखर विरोध केला, तिला माहित होतं तलवारीचा छोटा जरी इथं घाव लागला असता तरी ती पण गतप्राण झाली असती. आणि तो एवढ्या लोकांना मारतोय म्हणजे तिला नाही का मारू शकणार? पण नाही, म्हणजे ज्या ठिकाणी नाही तिथं नाही म्हणायला, म्हणजे जो एक प्रेरणा असते, एक म्हणजे महिलांची जी शक्ती आहे, म्हणजे मला असं म्हणायचंय की शक्ती स्त्रीशिवाय पुरुष हा अधुरा आहे आणि पुरुषांच्या शक्तीशिवाय स्त्री अधुरी आहे. तर मला वाटतं की प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही महिलांना सन्मान दिला पाहिजे, महिलांना त्यांची एक व्यवस्थित, तुम्ही फक्त असं बघू नका की बाबा ती एक लेडीज आहे हे बघू नका, तिच्या विचाराची बघा, उंची बघा, तिच्या कॅपॅसिटी बघा, तिचे विचार काय आहेत, तिची बुद्धिमत्ता काय आहे, तिची प्रेरणा काय आहे, तिचे उद्देश काय आहे, तिची धडपड काय आहे, ती कशासाठी करते, काय करते, तिला ठरवायचंय काय, तिला ठरवू द्या, तिचे निर्णय घेऊ द्या. तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या सुद्धा स्त्रियांना जेव्हा कुठला निर्णय घ्यायचा असतो, एखादं सोयरीक करायची असली, एखादी जमीन घ्यायची असली, एखादं घर घ्यायचं असलं, एखादं काय, तुम्ही सगळे मिळून विचार करता. तर मला असं म्हणायचं की असं करू नका, त्यांना विचारात घ्या. तुम्ही घर उगा चार भिंती बांधल्या म्हणजे घर नाही होत आहे, तुम्ही पिशवी भरून भाजीपाला आणला म्हणजे ते संसार होत नाहीये. त्याच्यात काय घालायचंय, किती घालायचंय, कसं करायचंय, मुलाला काय आवडतंय, नवऱ्याला काय आवडतंय, सासू सासऱ्यांना काय द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी महिलांचं नियोजन आहे. तर महिलांचा सहभाग घ्या, महिलांना प्रेरणा द्या. आणि माझं कार्य शक्यतो महिलांसाठी जास्त असतंय, त्यामुळं मला वाटतं की मी महिलांवरच जास्त बोलणार झाली. तर एवढंच बोलून मी
डोंगरे मॅडम, कसबे साहेब, उपस्थित सर्व सुधाकरजी, पुन्हा कांबळे पत्रकार नारायण, आणि या सर्व कार्यक्रमासाठी धडपड करून ही यात्रा भरवणारे आमचे किसनरावजी कोलते, त्यांचं तर मी कोण्या शब्दानं कौतुक करू मला सुचत नाही.
संचालन, सगळं कार्यक्रम आयोजन
कारण की एवढं म्हणजे एवढी धडपड, एवढी धडपड की माणसं जुळवण्यासाठी काही हो तिकडं, पण माणसं जोडण्याची जी कला परमेश्वराने त्यांना दिली आहे, अशा सर्वांचं मी मनपूर्वक आभार.
बरोबर, धडपड करणारच पाहिजे, जोडण्याची कला.
आणि आजच्या कार्यक्रमासाठी वेगवेगळे प्रमुख हस्तीना बोलावून त्यांचे जे मार्गदर्शन आम्हाला लाभलंय, ह्या गोष्टी इतक्या अमूल्य आहेत की मी ह्या सगळ्यांचे मत ऐकून मीच मंत्रमुग्ध झालोय. आता म्हणजे मी काय बोलणार आहे, कारण की एकाहून एक चढ विचार सगळ्यांनी मांडलेले आहेत. तर माझा एक छोटासा स्वतःचा विचार आहे की बाबा, मी ह्या गावचा एक मोलमजुरी करणारा गरीब घराण्यातला एक मुलगा, औसा तांडा ते माळी गल्ली, औसा तांडा ते जिल्हा परिषद हायस्कूल, पायात काही नसताना चिखल तुडवीत कुपाटीच्या पांदीनं चिखलातून आमच्या आईवडिलांना शाळा घातलं म्हणून, शाळेत घातलं म्हणून मी शाळा शिकलो. त्याच्या साथोसाथ आमचे नारायणराव ह्यांच्या माळी गल्लीमध्ये माळ्याच्या घरीच राहून मी त्यांच्या घरचे मोलमजुरीचे कामं करून शाळा शिकलो आणि योगायोगानं कोणाच्या पुण्याईनं नोकरीला लागलो. मी प्रथमतः 4/2/80ला तलाठी म्हणून नोकरी लागली माझी. त्या पिरियडमध्ये माझं कर्तव्य असं होतं की मी मोलमजुरी, आता त्याची पोस्टिंग करताना अडचणीतून गेलोय मी, त्या सगळ्या सांगत बसायला मला काही वेळ नाही. पण ज्या ठिकाणी मी नोकरी केलेली आहे त्या ठिकाणी नोकरी अशी केलेली आहे की शासन आपल्याला पेमेंट देत आहे की ह्या लोकांची जनतेची सेवा करण्यासाठी, म्हणून आपण सेवा केली पाहिजे, त्यांचा कसलाही हरामीचा एक रुपया आपण घेतला न पाहिजे. या भूमिकेतून मी कळंब तालुक्यातल्या दहिफळ या गावी नोकरी केलेली आहे. त्या गावी, त्याच गावात राहून त्या लोकांची सेवा केली. 1980 पासून आज तागायत ती लोक त्यांच्या गावच्या मुलीच्या लग्नाची पत्रिका असो, सत्यनारायणच्या पत्रिकाचे निघा असो, खंडोबा मंदिराची पूजा असो, पहिली पत्रिका माझ्या नावाची असते आज सुद्धा. मी आजही तिथल्या खंडोबा यात्रेच्या चंपाषष्ठीच्या प्रोग्रामला निमंत्रित आजही आहे. अशा पद्धतीने काम केलेलं आहे. 1982ला माझी तिथून एका राजकारणी माणसानं बदली केली, कारण की तिथे दलाली बंद केली होती म्हणून त्यांनी बदली केली. तर कलेक्टरने ती बदली स्थगिती करून त्या गावच्या लोकांनी कलेक्टर ऑफिसला मोर्चा नेऊन माझी बदली स्थगित केली. अशा पद्धतीने मी नोकरी केली. 10 वर्षामध्ये मी पदोन्नत झालो, मंडळा निरीक्षक, मंडळाधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार. शेवटी ह्याच गावात मोलमजुरी केलेल्या मुलांनी ह्या गावात तहसीलदारचं पद भूषवलंय. ही मला विशेष स्वाभिमान आहे. आणि ह्या ठिकाणी सुद्धा मी नोकरी करत असताना काम असं केलेलं आहे की कामाला प्राधान्य दिलेलं आहे. मी तिथं माणूस कोणी असो, कोणी जागीरदार असो, आमदार असो, खासदार असो, बघितलेलं नाही. सर्वसामान्य माणूस आहे, त्याचे काम केले पाहिजेत ह्या भूमिकेतून मी काम केलेलं आहे. त्याची पुण्याई म्हणून आज मी सुखी समाधानी आहे. माझी दोन मुलं सर्व्हिसला आहे. एक मुलगी माझी चांगल्या पद्धतीनं, माझं जावई शास्त्रज्ञ आहे.
तो परदेशात जाऊन पोस्ट डॉक करून आज बेंगलोरला तो शास्त्रज्ञ आहे. त्याला 20 ते 25 लाखाचे पॅकेज आहे. मुलगा पोल्युशन कंट्रोल बोर्डमध्ये फील्ड ऑफिसर आहे. धाकटा मुलगा देशी केंद्राला टीचर आहे. अशा पद्धतीने एकूण माझी हिस्ट्री आहे. थोडंसं ती जनतेचं, ह्या जनतेचा आशीर्वाद अशा पद्धतीने कमवले.
सर, सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सगळ्यांचा आशीर्वाद.
समता परिषदेच्या सर्व सन्माननीय माझी विनंती आहे, आपण कसल्याही हरामीचा कोणाकडून दलाली किंवा कोणाकडून चहापाणी सुद्धा न घेता आपल्याकडे येणाऱ्या याचकाची आपण मनोभावे काम करण्याची बुद्धी ठेवावी, एवढी मी ह्या चरणी, ह्या वेळेला, ह्या घडीला म्हणजे आपल्याकडून याचना करतो.
शासन पगार देते
त्याच्या साथोसाथ आपल्या सर्वांचे सन्माननीय कालिदासजी माळी सर, कारण की ते आहेत म्हणूनच आपण आज सुखी आहोत.
कार्यक्रम चालू आहे भाऊजी, 5 मिनिटात करतो.
एक जय जवान एक जय किसान,
हा, ते आहेत म्हणूनच आपण सुखी आहोत. त्यांच्या जीवावर आपण सुखी समाधानी आहोत आणि त्यांना आपण ह्या वेळेला सन्मानित केलं पाहिजे की बाबा तुम्ही आमच्यासाठी स्वतःचं घरदार सोडून, लेकरबाळं सोडून, सर्वस्व सोडून तुम्ही सीमेवर जाऊन लढलात, त्याचे कार्य केलात, त्याचं बेनिफिट आजही तुम्हाला समाज सन्मानित केलं पाहिजे आणि सन्मान करण्याचा हक्क ह्या सर्व तुमचा आहे.
सुरक्षित आहोत. बरोबर, त्यांचा सन्मान आहे.
अशा पद्धतीनं मी तुमचं शुद्ध शुमनानं सन्मान करतो आणि तुमचा आदर्श आमच्यासमोर आहे हे आम्ही गृहीत धरतो आणि आहेतच तुम्ही.
हो,
एवढं विशेष काही नाही. डोंगरे मॅडम विशेष माझ्या घर शेजारी आहे ती.
काकूचा माझा जवळचा संबंध आहे.
हा, आमचे कुटुंब प्रमुख असले, आम्ही घर भाऊ बहिणीसारखं होतो.
आम्ही दररोज एकमेकीला
आम्ही आमच्या घरा शेजारी ती राहतात.
जवळच.
आम्हाला माहीत नव्हतं डोंगरे मॅडम दुसरे कोण आहे असं वाटलं. आम्ही बोललो सुद्धा होतो, पण योगायोगानं कोलते साहेबांनी आमची भेट घालून दिली. डोंगरे साहेब, डोंगरे मॅडमची एवढी तळमळ आहे, कसलाही अबोल माणूस असल्या, कसलाही गर्विष्ठ माणूस असल्या, किती जागीरदार असू द्या, त्या माणसाला बोलतं करणारी बाई आहे.
वा वा, ग्रेट.
त्यांच्याकडे अशी कला आहे की कसलाही माणूस असू द्या, त्या माणसाला बोलतं करते.
जिवंत झाला.
ही
नाही नाही, पूर्ण अख्ख्या पवारनगरमध्ये काका कुणाला म्हणत नव्हते.
परमेश्वरी देण आहे त्यांना.
आपलं गाडी.
असे आमचे मित्र सन्माननीय मनियारजी. खरं तर नुकताच आदरणीय कोलते सरांनी आणि रामभाऊनी अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं छोटेखानी व्याख्यान म्हटलं तर फारसं वावगं असणार नाही, कारण एवढा मोठा महापुरुष आणि त्यांच्या संदर्भात आमच्यासारख्या पामरानं काय बोलावं हाही एक प्रश्न आहे. खरं तर त्या काळी प्रचंड मोठी जातीयतेची एक दाहकता होती आणि त्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या एका विद्वानाला शिष्यवृत्ती देणं आणि त्यांना माझ्या मुलाप्रमाणे प्रेम करतोय अशा पद्धतीचा एक पायाचा मोलाचा दगड तयार करणं याच्यापेक्षा मोठं दुसरं काहीच असू शकत नाही. एवढी महानता आदरणीय छत्रपती राजर्षी शाहू राजांच्या प्रती आपलं मनोगत व्यक्त करताना या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. खरं पाहिलं तर एका ठिकाणी वामनदादा कर्डक असं म्हणतात की मानसा तुझे मी इथं गीत गावे, असे गीत गावे की तुझे हित व्हावे, एकाने हसावे एकाने रडावे, असे विश्व आता इथं ना उरावे. अगदी अशाच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या महापुरुषांनी आमच्या माणसासाठी, पिचलेल्या माणसासाठी, दलितांच्यासाठी, बहुजनासाठी, मराठ्यांच्यासाठी, 18 पगड जातीतल्या माणसासाठी, नको जातीसाठी नको माती नको पातीसाठी, लढू आपण काळ्या मातीसाठी, अशा पद्धतीचा आखाडा त्या त्या वेळेस या महापुरुषांनी घेतलेला आहे. मला सुधाकरचं या ठिकाणी आवर्जून कौतुक करावं वाटतंय की जरी सुधाकरच्या या महाडीवरती अनेक महापुरुषाची जयंत्या सुधाकरनं या ठिकाणी केलेला आहे. 10 लोक असू देत, 15 लोक असू देत, मात्र विचाराने एक आहोत. मराठा आहे, मांग आहे, महार आहे, माळी आहे, लमान आहे, अशा सगळ्या जातीची माणसं, मुस्लिम आहे, ह्या माणसं ही मावळे आहे. छत्रपती शिवाजी राजाच्या राज्यकारभाराचा जर विचार केला तर त्या ठिकाणी आदिवासी माणसापासून ते ब्राह्मण माणसापर्यंत त्या महान राजानं आपल्या राजवटीमध्ये मावळे उभा केले होते आणि त्या मावळेच्या करवी महाराष्ट्रामध्ये नव्हे तर जगाला दखल घ्यावी एवढा मोठा महान राजा या महाराष्ट्राच्या भूमीनं पाहिलेला आहे. आणि म्हणून सुधाकरनं जी इथं छत्रपती शाहू राजांचा हा जयंती समारोह घेतलेला आहे, नक्की मी कौतुक करेल आणि भविष्यात आपल्या माळीवाड्यात केलेली जयंती निश्चितपणानं भर चौकात केलेल्या जयंतीपेक्षा कितीतरी मोठी असेल हे मात्र निश्चितपणानं सुधाकरला मी ही करू शकतो. आज 6 वाजले होते सकाळी तर सुधाकरचा पहिल्यांदा फोन, राजभाऊ कुठं? तर मी घरीच आहे. मलाही माहीत होतं आज कुठल्या तर समारोहाला जायचं आहे. मग आंघोळ केली आणि महाराजांना मी घरी लेकरा बाळासहित मानवंदना दिली आणि मग येता येता रामभाऊला वगैरे फोन केला, सरांना फोन केला आणि या ठिकाणी महाराजांच्या प्रती आपल्या ज्या सद्भावना आहेत त्या सद्भावना या ठिकाणी व्यक्त करता येईल. आणि इथं आल्यानंतर कालिदास माळी दिसले, त्यानंतर MT साहेब दिसले. ही माणसं बहुजनाची खरी दौलत आहे आणि ही माणसं जर आपण गोळा केले तर निश्चितपणानं उद्याचं जे सुंदर स्वप्न आहे ते स्वप्न आपल्याला साकारता येऊ शकतं. आदरणीय स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांच्या संदर्भात छोटेखानी या ठिकाणी उल्लेख आदरणीय रामभाऊनी केला. एक 2014च्या अगोदर इथं औशामध्ये आम्ही दीपक राठोडला घेऊन एक सुंदर कार्यक्रम.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.